नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी जालना लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आज त्यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आला आहे. या लोकसभेमध्ये जिल्हाभरातील जनतेच्या आशीर्वादाने आपण बहुमताने निवडून येऊ असा विश्वास रतन आसाराम लांडगे यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक जिंकल्यावर आपण अधिक जोमाने काम करू आणि गोरगरिबांसाठी रात्रंदिवस एक करून लढत राहू अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
दादा, मला सांगा, आज तुमचा निवडणुकीत लोकसभेचा, जालना लोकसभेचा अर्ज आज सिलेक्ट झालेला आहे. काय भावना आहे तुमच्या?
आज मला खूप आनंद वाटतो की आज माझा जालना लोकसभाचे मी उमेदवारीचा अर्ज भरला आहे जालन्यामधून इथं. तर मी खूप आनंदामध्ये आहे. मला चांगलं वाटतं आहे की माझा फॉर्म सिलेक्ट झाला लोकसभा जालना ह्या मतदारसंघामधली मंदी. तर मला आशा अशी आहे की जनतांनी मला बहुमतांनी मतदान टाकावा, कारण की 2019मध्ये मला 6117 मतदान असे मला पडले होते. त्या लोकांनी मला खूप सहकार्य केलं. तर आता माझी अशा अपेक्षा आहे की मी त्यांच्यासाठी माझं तन मन धन टाकून सनी मी त्यांच्यासाठी सदैव लढत राहिलो. आणि मी जसं मला मतदान पडले 2019मध्ये, तर मी कमसे कम 5 ते 6 हजार असे मुलींचे फॉर्म भरले आहे आणि त्यापैकी मी 2 ते 2.5 हजार मुलींना मी 10,000 20,000 रुपये अशी प्रत्येकाला मी त्याला मदत केली आहे आणि लग्नाला मदत केली आहे त्यांच्या.
लग्नाला मदत.
आणि मी सदैव असं करत राहीन. तर माझं असं
कुठल्या कुठल्या म्हणजे जे कुठल्या जाती धर्माच्या मुली होत्या त्या?
मी संपूर्ण मुस्लिम समाजाच्या, मातंग समाजाच्या, जय भीम समाजाच्या, मराठी समाजाच्या, अशा सर्व जातीच्या समाजाच्या लोकांच्या लग्नासाठी मी कोणी बी लग्नाचा फॉर्म भरला तर मी त्यांना मदत करत असतो. यूट्यूबवर, फेसबुकवर, गुगलवर सगळं काय आहे ते जर रतन लांडगे म्हणून जर सर्च केलं तुम्हाला माहिती होऊन जाईल.
तुमचा आता अजेंडा काय असणार आहे?
माझा अजेंडा सर, मी जे हे फॉर्म भरला आहे तर गोरगरीब लोकांनी जर मला मतदान टाकलं तर मी त्यांच्यासाठी नक्कीच काही ना काहीतरी योजना आणून सनी केंद्रामधून राबवीन आणि त्यांचा असा उद्धार करीन. त्यांची जी काही अपेक्षा आहे ती संपूर्ण करीन. कारण की त्या लोकांना काही आधारच नाही, कोणी त्यांच्या मागंच नाही, मतदान घेण्यापुरतं आहे त्यांच्या मागं. तर आज जर मला जर त्यांनी निवडून जर आणलं तर मी 100% सांगतो की मी त्यांचा उद्धार करीन, त्यांच्यासाठीच मी सगळे सदैव काम करीत राहीन. ही भावना धरून मी समाजासाठी जालना लोकसभा ह्या सरकारसाठी लढत आहे आणि मला त्यांचे मतदान टाकले तर मी 100% त्यांना वंचित ठेवणार नाही.